बाई तुझा मेकअप इतका कसा काय टिकतो, तुझी स्किन ही ऑइली कशी होत नाही, आमची स्किन तर लगेच ऑइली होते, किंवा तुझा मेकअप काळा पडत नाही, आमचा मेकअप तर लगेचच काळा पडतो, का होतं? तर आज सगळ्या ह्या समस्यांवर मी व्हिडिओ घेऊन आली आहे आणि ज्यांना अजिबात मेकअप येत नाही त्यांच्यासाठी पूर्ण नॉलेज ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. आणि मी खूप सिम्पल भाषेत तुम्हाला आजचा मेकअप हा शिकवणार आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने हा मेकअप तुम्हाला आजचा बघायला मिळणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे मी आजचा मेकअप तुम्हाला सगळा हाताने करून दाखवणार आहे. सो तुमच्यासाठी हा मेकअप खूप महत्त्वाचा आहे. जो मेकअप होईल तो सगळा रिअल होणार आहे, असं नाही आहे की फिल्टरमध्ये कोणता मेकअप तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. मेकअपच्या आधी तुम्हाला टोनर हे लावायचं आहे, कारण तुम्हाला जर लाँग लास्टिंग मेकअप हवा असेल तर त्यासाठी तुम्हाला हे लावणं अतिमहत्त्वाचं आहे आणि याच्यामुळे तुमचा मेकअप खूप छान टिकतो आणि छान दिसतो पण. तर त्याच्यासाठी मी हे टोनर माझ्या चेहऱ्याला लावत आहे. तर तुम्हाला स्प्रे करायचा आहे. Then याला दोन मिनटं आपल्याला छान सुकू द्यायचं आहे. आता मी इथे सनस्क्रीन लावत आहे आणि ही लावायचीच आहे. जर तुम्ही घरात असाल तर तुम्ही हिला स्किप केलं तर चालेल, पण जर तुम्ही बाहेर कुठे जात असाल मेकअप करून तर तुम्हाला हे कंपल्सरी चेहऱ्याला लावायचं आहे. याच्यामुळे तुमचा मेकअप जास्त वेळ टिकेल आणि जो तुमचा मेकअप हा बाहेर येतो किंवा ऑइली होतो तर त्याच्यासाठी तुम्हाला ही प्रोसेस करणं खूप महत्त्वाचं आहे. तर मी इथे फक्त याला हातावर घेणार आहे. हे मेकअप टिकण्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि जर मी तर तुम्हाला एक टिप ही पण देईल की जेव्हा तुम्ही घरात पण असाल तर तुम्ही सनस्क्रीन मेकअपच्या आधी लावा, याच्यामुळे तुमचा मेकअप खूप छान टिकेल. आणि ज्यांची स्किन ऑइली आहे किंवा मेकअप खूप ऑइली होतो त्यांच्यासाठी पण टिप आहे, मी ते शेवटी तुम्हाला सांगणारच आहे. आणि जेव्हा तुम्ही मेकअप करतात तेव्हा गळ्याला पण तुम्हाला लावायचं आहे. जेव्हा तुम्ही चेहऱ्याला कोणती काही क्रीम लावतात किंवा फाउंडेशन लावतात ते देखील तुम्हाला गळ्याला देखील लावायचं आहे. ते होतं काय की जेव्हा तुम्ही कोणतंही प्रोडक्ट फक्त चेहऱ्याला लावतात आणि गळ्याला लावत नाही तर तो भाग आपला खूप घाण दिसतो. त्यासाठी तुम्हाला इक्वली दोघांना लावायचं आहे.
सनस्क्रीन व्यवस्थित लावली गेली आहे, तुम्ही बघू शकता. आता हे सगळ्यात महत्त्वाचं येतं ते म्हणजे मॉइश्चरायझर. हे तुम्हाला कंपल्सरी लावायचं आहे. मी इथे प्लमचं घेत आहे. मॉइश्चरायझर का लावायचं? ज्यांची स्किन खूप कोरडी असते किंवा ज्यांची स्किन खूप टॅन झालेली असते किंवा मेकअप हा चमकत नाही त्यांनी मॉइश्चरायझर हे लावायचंच आहे आणि तुमची स्किन याच्याने छान मुरून जाते आणि याच्यामुळे तुमच्या चेहऱ्याला एक छान असा ग्लो येतो. त्यासाठी तुमच्या स्किन टाईपनुसार तुम्ही मॉइश्चरायझर हे लावायचं आहे. हे अजिबात स्किप करू नका. हा जो बेस आहे तो खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही हा बेस जर व्यवस्थित केला ना सुरुवातीचा तर तुमचा मेकअप पण खूप छान होईल. तुम्ही ना खूप कॉस्टली प्रोडक्ट घेतात, पण होतं काय की तुम्ही पहिला जो बेस असतो मेकअपचा तो व्यवस्थित सेट करत नाही, त्याच्यामुळे तुमचा मेकअप हा खूप काळा होतो आणि तो टिकत नाही. आता याला छान आपण स्प्रेड करून घेऊ. गळ्याला पण सेम लावायचं आहे. आता माझं हे लावून झालं आहे. तुम्ही बघू शकतात माझ्या स्किनला किती छान ग्लो आला आहे ते. मी फक्त सनस्क्रीन, टोनर आणि मॉइश्चरायझर लावलं होतं, त्याच्यावरच तुम्ही बघू शकतात किती ग्लो माझ्या चेहऱ्याला आला आहे. आता मी इथे प्रायमर घेत आहे. प्रायमर का लावायचं? ज्यांना ओपन पोर्स असतील तर ते ओपन पोर्स छान तुमचे मिनिमाइज होऊन जातात आणि तुमचा मेकअप हा छान बसतो. त्यासाठी प्रायमर हे लावतात किंवा तुमचा मेकअप जास्त वेळ टिकवण्यासाठी सुद्धा प्रायमर हे लावलं जातं. तर हे प्रायमर तुम्हाला लावायचंच आहे. तुम्ही कोणत्या पण कंपनीचं लावा, बट प्रायमर मेकअपच्या आधी लावा, तुम्हाला याचा फरक लगेचच बघायला मिळणार आहे. मी इथे दवनचं प्रायमर घेत आहे. हे प्रायमर खूप छान आहे. तुम्हाला जास्त प्रमाणात इथेच ओपन पोर्स असतात म्हणून या एरियाला तुम्ही थोडं जास्त कवर करायचं आहे. हे खूप लाईट वेट प्रायमर आहे आणि इझिली हे तुमच्या स्किनमध्ये आत जातं आणि स्प्रेड करायला पण जास्त वेळ लागत नाही आणि याचा अजिबात ऑइली चेहरा असा होत नाही. तर तुम्ही हे देखील लावू शकतात. हे ऑल स्किन टाईप आहे. फक्त तुम्हाला हलक्या हाताने इतक्याच बोटांनी हे स्प्रेड करायचं आहे. तुम्ही बघू शकतात आता हे इझिली स्प्रेड झालेलं आहे. आता मी इथे घेत आहे दवनचं फाउंडेशन. हे देखील मी ऑनलाईन मागवलं होतं. ज्यांना हवं असेल त्यांनी हे परचेस करू शकतात. आणि हे फाउंडेशन ऑल स्किन टाईप आहे. हे देखील तुम्हाला एकदम हलक्या हाताने स्प्रेड करायचं आहे.
आणि हा मेकअप मी तुम्हाला सगळ्या हाताने दाखवत आहे, म्हणून तुम्ही बघू शकतात की मी एकदम हलक्या हाताने हा मेकअप लावते आहे बेस्ट. आणि याच्यामुळे तुमचं जे प्रोडक्ट असतं ते देखील सेविंग होतं. तुम्ही जो ब्रशने मेकअप करत असतात त्याच्यामुळे तो जो तुमचा प्रोडक्ट किंवा क्रीम आहे ती सगळी तुमच्या ब्रशला लागते. त्यासाठी तुम्हाला हाताने देखील मेकअप केला तर तो तुमच्यासाठी चांगलाच आहे आणि ज्यांना नसेल येत हाताने त्यांनी ब्रशने पण केला तर हरकत नाही. आणि फाउंडेशन जेव्हा तुम्ही घेतात तेव्हा तुम्ही एक चूक अजिबात करू नका, ती म्हणजे जेव्हा तुम्ही फाउंडेशन घ्यायला मार्केटमध्ये जातात तर तेव्हा तुम्ही तुमच्या हाताला लावून बघतात की हे माझ्या स्किन टोनला मॅच होतं का, पण असं अजिबात नाही आहे. जेव्हा तुम्ही फाउंडेशन घ्यायला जातात तेव्हा तुम्ही असंच सेम लावून बघायचं आहे. तुम्हाला एक थेंब तर तुमच्या स्किनला लावायचा आहे, तेव्हा तुम्ही बघा की तुमच्या स्किनला हा मॅच होत आहे की नाही. आणि ऑनलाईन तर अजिबात कोणतंच प्रोडक्ट घेऊ नका. जेव्हा तुम्ही ऑनलाईन कोणतं मेकअपचं प्रोडक्ट घेत असतात तेव्हा तुम्ही त्याच्यामध्ये खूप फसतात, तुमच्या स्किन टोनला ते मॅच होत नाही आणि त्याच्यामुळे तुमचा हा मेकअप खूप असा बाहेर येतो. ती पहिली चूक असते. आणि स्किन टोननुसार मेकअप कसा करायचा किंवा प्रोडक्ट कसं घ्यायचं तो व्हिडिओ पण मी लवकरच तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तुम्ही बघू शकतात मी हातानेच माझं जे फाउंडेशन आहे ते लावत आहे आणि किती इझिली ते स्प्रेड होत आहे. आणि खूप मला कमेंट्स येतात की स्किन टोननुसार प्रोडक्ट कसं घ्यावं. तर स्किन टोननुसार प्रोडक्ट पहिले तुमची स्किन टोन कोणती आहे हे ओळखायला तुम्हाला पहिले शिकायला लागेल, त्यानंतर मग तुम्ही हे प्रोडक्ट परचेस करू शकता. आणि माझ्याकडनं पण खूप चुकी झाली आहे. मी जेव्हा फाउंडेशन ऑनलाईन घ्यायची मला माझी स्किन टोन माहिती नव्हती तेव्हा पण माझी अशी सेम फजेती व्हायची आणि माझ्या स्किन टोननुसार मला कोणतंच प्रोडक्ट ऑनलाईन हे मिळत नव्हतं. आणि आता तुम्हाला जे प्रोडक्ट हवं असेल मार्केटमध्ये ते प्रोडक्ट तुम्हाला भेटतंच. तुम्ही चांगल्या मॉलमध्ये जा किंवा तुम्ही चांगल्या शॉपमध्ये जा, तिथे तुम्हाला सगळे प्रोडक्ट हे मिळणारच आहेत. आणि जेव्हा तुम्ही फाउंडेशन हे चेहऱ्याला लावता तेव्हा लक्षात घ्या की तुमच्या फाउंडेशनला असे धब्बे स्पॉट हे दिसायला नको. तुमचं फाउंडेशन अशा पद्धतीने छान प्लेन झालं पाहिजे. आणि हे एकदम हलक्या हाताने ही प्रोसेस तुम्हाला करायची आहे. तुम्ही जर या पद्धतीने केलं तर तुमचा मेकअप हा निघण्याची शक्यता असते. त्यासाठी तुम्हाला खूप पेशन्सने ह्या स्टेप फॉलो करायच्या आहेत. आणि हा जो मेकअप आहे मी तुम्हाला खूप सिम्पल भाषेत शिकवत आहे. काही वेळेला होतं काय की तुम्हाला असे मेकअप दाखवले जातात किंवा ते फिल्टरमध्ये असतात किंवा ते खूप शाईन करतात, चमकतात, तर तुम्हाला असं वाटतं की ते मेकअप असे किती शाईन करत असतील, आपण हेच प्रोडक्ट घ्यावे. तर ते महत्त्वाचं नाही आहे. तुम्ही महाग किंवा स्वस्त प्रोडक्ट चेहऱ्याला लावतात असं काही नाही आहे. तुम्ही दोनशेचं सुद्धा प्रोडक्ट तुमच्या चेहऱ्याला लावलं ना ते सुद्धा चमकतं. फक्त त्याची जी लावण्याची पद्धत असते ना ती तुम्हाला व्यवस्थित शिकून घ्यायला लागेल. आणि मी हे जे प्रोडक्ट लावत आहेत, बाकी प्रोडक्ट माझे खूप दोनशे किंवा तीनशेपासून चालू होतात. असं नाही की मी खूप कॉस्टली प्रोडक्ट माझ्या चेहऱ्याला लावते. तुम्ही बघू शकतात माझं फाउंडेशन मी छान स्प्रेड करून घेतलं आहे. तुम्हाला कुठे डार्क स्पॉट काहीच दिसत नसेल, कारण मी खूप छान पद्धतीने फाउंडेशन हे स्प्रेड केलं गेलं आहे. आता मी इथे कन्सिलर घेत आहे. हे कन्सिलर फक्त मी टू नाईंटीला घेतलं होतं आणि हे कन्सिलर जाम भारी आहे. मी प्रत्येक माझ्या मेकअपच्या व्हिडिओमध्ये याची ॲड करत असते, कारण हे फाउंडेशन खरंच खूप चांगलं आहे. आता मी याला फक्त माझ्या डोळ्याखाली जिथे जिथे मला थोडंसं डार्क सर्कल आहेत मी फक्त तो एरिया कवर करणार आहे, कारण मला बाकी कुठे डार्क स्पॉट नाही आहेत त्याच्यामुळे मी तिथे लावणार नाही. जस्ट फक्त मी इथे थोडंसं टॅपिंग करणार आहे. हे पण एकदम हलक्या हाताने तुम्हाला स्प्रेड करायचं आहे. तुम्ही बघू शकतात हा डोळा आणि हा डोळा किती फरक दिसत आहे. हा मेकअप खूप झटपट आहे, फक्त तुम्हाला एक ते दोन वेळा याची प्रॅक्टिस करायची गरज आहे. त्यानंतर हा मेकअप तुम्हाला खूप इझी जाणार आहे करायला. तुम्ही बघू शकतात आता माझे दोघे डोळे मी छान कवर केलेत कन्सिलरने आहे. आता आपण हे जे प्रोडक्ट चेहऱ्याला लावलं आहे फाउंडेशन कन्सिलर, आता याला आपल्याला लॉक करायचं आहे. त्यासाठी मी इथं दवनचं कॉम्पॅक्ट घेत आहे आणि कॉम्पॅक्ट लावताना नेहमी लक्षात घ्या, जिथे तुम्हाला ऑइल जास्त येतं तिथे तुम्हाला कॉम्पॅक्ट हे जास्त लावायचं आहे आणि जिथे तुमचा एरिया हा ऑइली होत नाही तिथे खूप कमी लावायचा आहे. मी फक्त इथे जास्त कॉम्पॅक्ट हे लावत असते आणि त्याला फक्त हे तुम्हाला टॅपिंग करायचं आहे. तुम्ही जर ह्या पद्धतीने कॉम्पॅक्ट लावाल तर तुमचा मेकअप हा जे तुम्ही बेस लावलेला आहे तो निघतो किंवा कमी जास्त होतो. त्यासाठी तुम्हाला ह्या पद्धतीने कॉम्पॅक्ट हे लावायचं आहे. तुम्ही बघू शकता माझं कॉम्पॅक्ट हे लावून झालेलं आहे आणि तुम्ही माझं पहिलं फेस आणि आत्ताचा फेस देखील बघू शकतात. मला जास्त डोळ्यांचा मेकअप आवडत नाही, पण मी फक्त तुमच्यासाठी डोळ्यांचा हलकासा मेकअप करून दाखवणार आहे. तर मी इथे छान फक्त पिंक कलरमध्ये हलकासा आयशॅडो घेत आहे. त्याला मी फक्त गोल फिरवत आहे, तुम्ही बघू शकतात एकदम हलक्या हाताने. Then मी याला फक्त थोडं गोल्डन कलर हा याच्यामध्ये मिक्स करणार आहे आणि तो फक्त मी इथे लावणार आहे आणि इथे थोडंसं एंटरला कवर करायला मी लावणार आहे. इथे पण सेम मी लावणार आहे. मला जास्त आयशॅडो हे आवडत नाही.
सगळ्यात महत्त्वाचा भाग तो म्हणजेच आयलायनर. आयलायनर मी हलकं लावते, पण तुम्हाला आज ब्रॉड आयलायनर हे लावून दाखवणार आहे मी. आणि जेव्हा तुम्ही आयलायनर हे लावत असतात तेव्हा ज्यांना आयलायनर लावायची प्रॅक्टिस नाही आहे किंवा इथे एवढं लावता येत नाही त्यांनी करायचं काय आहे, हा ब्रश पहिले तुम्हाला या पद्धतीने तुमचं जे लायनर आहे ते कमी करून घ्यायचं आहे आणि पहिले जी बारीक लाईन आहे ती तुम्हाला द्यायची आहे या पद्धतीने. इथे पण सेम लावायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे काजळ. काजळ तुम्हाला इथून लावायचं आहे. तुम्हाला जर ब्रॉड आवडत असेल तर तुम्ही ब्रॉड देखील लावू शकता. काजळने तुमचे डोळे खूप छान आणि आकर्षक असे दिसत असतात, त्याच्यासाठी तुम्हाला काजळ हे लावायचंच आहे कंपल्सरी. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची ती म्हणजे लिपस्टिक आहे. ज्यांना लिपस्टिक ही व्यवस्थित लावता येत नसेल त्यांनी पहिले लिप लायनर लावून मग तुम्हाला या पद्धतीने लिपस्टिक ही लावायची आहे. आता आपण इथे ब्लशर आणि हायलायटर हे लावून घेणार आहोत. तर तुम्हाला पहिले इथे छान स्माईल द्यायची आहे आणि तुम्हाला इथे छान ब्लशर हे लावायचं आहे आणि ब्लशर हे तुम्हाला ब्रशने लावायचं आहे.
तुम्ही बघू शकता फेसमध्ये लगेचच फरक हा बघायला मिळतो. त्यानंतर आता आपण इथे हायलायटर लावणार आहोत. हायलायटर तुमच्याकडे असा जर हायलायटरचा स्पेशली ब्रश नसेल तर तुम्हाला ह्या पद्धतीने आणि then तुम्हाला हा जो तुमचा एरिया आहे इथे तुम्हाला हायलायटर हे अप्लाय करायचं आहे. Then त्यानंतर तुम्हाला ह्या एरियातसुद्धा हायलायटर थोडं कवर करून घ्यायचं आहे. नंतर ह्या बाजूलासुद्धा तुम्हाला लावायचं आहे आणि तुम्हाला इथे सुद्धा थोडं लावायचं आहे, कारण तुमचा चेहरा हायलायटरने खूप छान शाईन करत असतो. त्यानंतर तुम्हाला इथे सुद्धा हायलायटर हे लावायचं आहे. कॉन्टरिंग करायची कशी तुम्हाला शिकवते. तुमचा जो हा भाग असतो इथून इथे आणि then तुम्हाला इकडनं या बाजूला कॉन्टरिंग करायचे आहे. मी फक्त हलकी फक्त इथे करणार आहे, कारण माझा फेस हे थोडं नाजूक आहे, त्याच्यामुळे मी जास्त कॉन्टरिंग नाही करत. सेम तुम्हाला या भागाला पण इथून करायचे आहे. Then तुम्हाला जर इथे करायचे आहे तर तुम्ही या कटमध्ये देखील कॉन्टरिंग करू शकता. आता तुम्हाला करायचं काय आहे, आता नोजला कॉन्टरिंग करायची कशी, हे जे तुमचे दोन जे बोट आहेत त्याच्या साहाय्याने तुम्हाला हे करून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला इथे हलकंसं एक लाईन द्यायची आहे. तुम्ही बघू शकतात आता आपला फायनली मेकअप आता पूर्ण तसा झालेलाच आहे. छोटीशी टिकली लावून घेणार आहे. तर आपला मेकअप हा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकतात हा मेकअप सगळा रिअल मी तुम्हाला दाखवलेला आहे. असं नाही आहे की मी तुम्हाला खूप काही जास्तीचं याच्यामध्ये दाखवलं आहे किंवा फेक काही दाखवलं आहे. आणि माझ्या आयब्रो मी क्लिअर केल्या नव्हत्या म्हणून तो पार्ट मी तुम्हाला दाखवला नाही, बट बाकी सगळं जे तुम्हाला सिम्पल भाषेत मी तुम्हाला हा मेकअप शिकवलेला आहे. आणि I hope की हा मेकअप तुम्हाला खूप आवडेल. ज्यांना हा मेकअप आवडला असेल त्यांनी प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुमच्यासाठी असे छान छान व्हिडिओ लवकरच अजून घेऊन येणार आहे.